मराठी शब्द कोडे सोडवा. Marathi crossword, Marathi puzzle. उभा शब्द दिमाग किंवा ताठा याला उद्देशून असणारा उभा शब्द लिहायचा आहे. आडवा शब्द उत्तर भारत आणि पाकिस्तानमध्ये राहणारा समाज. उत्तर भारत आणि पाकिस्तानमध्ये राहणारा समाज. उभा शब्द दिमाग. तर कोडे कमेंटमध्ये नक्की लिहा. वेळ आहे. मी जास उभा शब्द मी जास आणि उत्तर भारत पाकिस्तानमध्ये राहणारा समाज आहे जाट. पुढील शब्द कोडे मराठी शब्द कोडे. उभा शब्द जोराचा वार किंवा हिसका. जोराचा वार किंवा हिसका आणि आडवा शब्द हात किंवा हस्त. जोराचा वार किंवा हिसका उभा शब्द आहे, त्याला उद्देशून समानार्थी सारखा शब्द इथे लिहायचा आहे. क एक अक्षर दिलेला आहे आणि शेवटच्या अक्षरात का आहे. तर हे उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. या कोड्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आडवा शब्द त्याचंही अक्षर या ठिकाणी लिहा. हात किंवा हस्त याला आडवा शब्द लिहा. जोराचा वार हिसका याचं उत्तर आहे कचका आणि आडवा शब्द हात किंवा हस्त याला सारखा समानार्थी शब्द आहे कर. पुढील शब्द कोडे आहे मराठी शब्द कोडे आहे. उभा शब्द आहे चपटे कौल किंवा चपट्या कौलाचे छप्पर. आडवा शब्द आहे सावध रहा किंवा सावधान. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. डोके चालवा आणि याचं शब्द कोडे सोडवा. चपटे कौल किंवा चपट्या कौलाचे छप्पर उभा शब्द आणि आडवा शब्द आहे सावध रहा किंवा सावधान. आडवा शब्द आहे 5 अक्षरी शब्द आहे आणि उभा 4 अक्षरी शब्द आहे.